राहुल नार्वेकर विसरलेत की ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत, संजय राऊतांचा टोला. पंधरा तारखेला होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या मुंबईतील वातावरण गरम आहे. राजकीय पक्षांकडून एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोप होत आहेत. त्यातच कुलाब्यात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काही उमेदवारांना दमदाटी केल्याचा आरोप होतोय. त्यावर पत्रकारांशी बोलताना खासदार संजय राऊत यांनी हे आरोप नाही तर सत्य आहे. राहुल नार्वेकर हे विसरले आहेत की ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत, अशा शब्दात निशाणा साधलेला आहे. नियम आणि संकेत पाहता अशा राजकीय कार्यक्रमात त्यांना सहभागी त्यांनी होऊ नये. मी पाहिलं आहे की त्यांनी विरोधकांना धमकावलंय. कमळाबाईचं उपरणं टाकून त्यांच्या घरातील उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी ते गेले. राज्यात काय चाललंय विचारण्याचीही सोय नाही, असा टोला राऊत यांनी लगावला आहे. भाजपाच्या हिंदी भाषिक महापौर नियुक्तीच्या अजेंड्यावर खासदार संजय राऊत यांनी कृपाशंकर सिंहाच्या वक्तव्यावरून भाजपावर टीका करत ही परिस्थिती येत्या निवडणूक प्रचारात उग्र होण्याची शक्यता असल्याचं सांगितलंय. कृपाशंकर सिंह यांनी म्हटलं होतं की यंदा मीरा भाईंदरमध्ये महापौर हिंदी भाषिक उत्तर भारतीय असेल. या विधानावरून संजय राऊत यांनी मुंबईत मराठी माणसाच्या डोक्यात दगड घालायचा डाव भाजपाने आखलाय असं म्हटलेलं आहे. कृपाशंकर सिंह हा भाजपाचा बोलका पोपट आहे. तो अनवधानाने नाही तर जाणून बुजून हा शब्द वापरत आहे. भाजपा मुंबईमध्ये अमराठी महापौर बनवण्याच्या तयारीत आहे असा दावा त्यांनी केला आहे.
आरोप नाही, सत्य आहे ते. मुळात राहुल नार्वेकर हे विसरले की ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि विधानसभेचा अध्यक्ष असे संकेत आहेत, नियम, संविधान, ते कायद्याचे अभ्यासक आहेत की त्याने शक्यतो अशा राजकीय कार्यक्रमात सहभागी व्हायचं नसते, ते निष्पक्ष असतात. पण मी पाहिलं की ते आपल्या गळ्यामध्ये कमळाबाईचं उपरणं टाकून त्यांच्या घरातल्या उमेदवारांचे अर्ज भरायला गेले, म्हणजे राजकीय पक्षाच्या कार्यक्रमात ते गेले. आता हा धमक्यांचा विषय आला. विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्राच्या धमक्या देतो विरोधी उमेदवारांना, दबाव आणतो प्रशासनावर. या राज्यात काय चाललंय ह्या त्या विचाराचीच सोय नाही. पूर्वी आम्ही विचारायचो कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, आता महाराष्ट्र राहिलेलाच नाही, तर ठेवायचा प्रश्न येतोय कुठे? वाट लावून टाकली. विधानसभा अध्यक्षांनी ज्या पद्धतीनं चार दिवसापासून पाहतो ते ज्या पद्धतीनं राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत, यापूर्वी असं मी कधी पाहिलं नव्हतं. आमचे मनोहर जोशी लोकसभेचे अध्यक्ष होते, पण ते शिवसेनेच्या व्यासपीठावर त्यानंतर उपस्थित राहिले नाही.
कारण त्यांच्यावरती संविधानिक बंधनं होती. मनोहर जोशी शिवसेनेच्या कोणत्या व्यासपीठावर मनोहर जोशी उपस्थित राहिले नाही, दत्ताजी नलावडे उपस्थित राहिले नाही विधानसभेचे अध्यक्ष म्हणून. आणि आता ज्या पद्धतीनं हा सगळा संविधानाचा नियमांचा भंग करण्याचा कार्यक्रम सुरू आहे, राज्याचे मुख्यमंत्री ते पाहतायत आणि त्यांना उत्तेजन देतात, बाकी काय म्हणू शकतो आपण. पण हे राहुल नार्वेकरांना विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं कृत्य शोभत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.